हाय हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आजचा व्हिडिओ आहे रामेश्वरमधला आणि हा व्हिडिओ माझा मुलगा एडिट करणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की पहा.
तर आम्ही फॅमिली टूर काढली होती. त्या टूरमध्ये आज आम आम्ही जात आहोत रामेश्वरला. रामेश्वरला जाताना आम्हाला या ब्रिजचे दृश्य बघायला भेटले. या ब्रिजचे नाव आहे पंबन ब्रिज आणि या ब्रिजवर एक हायड्रॉलिक ब्रिज पण बनत आहे. आणि या इकडच्या साईडला जुनी रेल्वे लाईन आहे आणि ते जे दिस पु पुढच्या साईडला ना नवे नवी रेल्वे लाईन बनत आहे आणि त्याच लाईनला हायड्रॉलिक ब्रिज म्हणून आहे. तर आता आम्ही रामेश्वरमध्ये पोहोचले आहोत आणि इथे रामेश्वरमध्ये आम्ही आले आहोत समुद्रावर. हे बघा समुद्राचे दृश्य. सध्या आम्ही समुद्राच्या बीचवर आहोत. पहाटेची वेळ आहे आणि या समुद्रामध्ये सगळे ज सर्वजण आंघोळ करतात. सगळेजण आंघोळ करत आहेत. या ठिकाणी आंघोळ करून आम्ही जाणार होतो बावीस कुंडाला, बावीस कुंडाच्या स्नानासाठी. नंतर आम्ही निघालो होतो एका साईडला. आम्ही इकडे आलो होतो इकडे, कारण पाणी खूप स्वच्छ होतं आणि गर्दी खूप कमी होती. त्यासाठी आम्ही इकडं थोडं पुढे आलो चालत चालत आणि इकडे आमची पूर्ण फॅमिली आणि पूर्ण ग्रुप होता. हे बघा या समुद्राचे दृश्य. तिकडे जहाज आहेत आहेत. आम्ही पहिलंच इथे समुद्रामध्ये आंघोळ करत होतो. नंतर मम्मी आली. नंतर इथं काही थोडे व्हिडिओ शूट केले. नंतर मी, माझे पप्पा आणि माझा भाऊ आम्ही सगळे आंघोळ करत होतो. पप्पा आम्हाला स्विमिंग शिकवत होते. इथं पाण्याचा आनंद चालू होता पॅरेंट्सचा. मित्र मित्र सगळे एकमेकाच्या अंगावर पाणी उडवत होते. आणि आता आम्ही निघालो बावीस कुंडाच्या स्नानासाठी. आमच्या सर्व सर्वांचे कपडे ओले होते, त्यामुळे आम्ही घेतला चहा. चहा घेऊन आम्ही निघालो बावीस कुंडाच्या स्नानासाठी.
प्रचंड गर्दी होती. हे आहे बावीस कुंडाचे स्नानचे महाद्वार. राम जेव्हा वनवासाला आले होते, रावणाने सीतेचे हरण केले होते. त्यावेळेस राव रामाने एक महा वाळूची महादेवाची पिंड तयार करून त्याची पूजा केली होती. चार धामापैकी एक धाम आहे रामेश्वर मंदिर आणि बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे रामेश्वर. आम्हाला तिथे जाण्याचे सौभाग्य लागले लाभले आहे. इथं इथं आम्ही आता बावीस कुंडाच्या स्नानासाठी मध्ये आलेले आहोत. इथं खूप गर्दी आहे, अशा रांगा रांगाने खूप गर्दी आहे. आणि इथं खूप कला कला हे ते कोरलेले हे ते आहेत दगडावर कोरलेले. आणि ते या बकेटानेच आमच्या म्हणजे बावीस कुंडाचे स्नान याच बकेटाने घातले जाते. सगळ्यांच्या अंगावर या बकेटाने पाणी शिंपडलं जातं. तुम्ही मागं बघितलात ना त्या. आणि आम्ही निघालेलो आहोत. आम्ही इथं पोहोचलो आहोत. ते तिकडे हे काही जण सगळ्यांच्या अंगावर पाणी शिंप टाकत आहेत. आणि याच्या पुढे आम्हाला मोबाईल न्यायला परवानगी नव्हती, त्यामुळे मम्मीने इथेच व्हिडिओ बंद केला आणि आणि आम्ही असं तिथून निघालो बाहेर बावीस कुंडाचे स्नान करून. आणि आता आम्ही जात आहोत बाहेर. बावीसवा जो कुंड आहे त्याचं पाणी स्वर्गातून येतं असे म्हणतात. चुकून जे आपल्याकडून घडतं ते त्या त्या स्नानाने सगळं नष्ट होऊन जातं. आम्ही आता इथून बाहेर जाणार होतो कपडे बदलण्यासाठी. ह्या इकडे दर्शनासाठी जाण्यासाठी मार्ग होता वाटतं. आणि इथून आम्ही आता कपडे बदलू बदलून आम्ही निघालेलो आहोत दर्शनासाठी.
आम्ही आता कुंडाची आंघोळ करून ड्रेस चेंज करून आम्ही निघालो दर्शनासाठी. आणि या या दर्श बावीस कुंडाचा आणि दर्शनाचं साईड साईडला आहे, त्यामुळे आम्ही बाहेरच्या साईडने जात होतो दर्शनासाठी.
होय हो, पिशवीत पिशवीत ठेवलो का? सोहम अलग अलग आहे हा. राव मी कुठून नेऊ?
दोन रांगा होत्या, त्यामध्ये मी, माझे पप्पा, माझा भाऊ एका रांगेत, काही इकडे काही तिकडे असे होतो. आणि आम्ही मध्ये आलेलो आहोत. इथे पण खूप गर्दी होती. रांगा रांगाने आम्ही चालत होतो आणि जात होतो. स्वच्छ इकडे स्वच्छता पण खूप होती.
सोहम सोहम पुढे पळू नको, इकडे थांब.
हे एक इथं मंदिर आहे.
ए, ये ना सोहम.
त्यातून पिशवी मी खांद्यावर घेऊन घेऊन चालत होतो, कारण पिशवी खूप जड होती. आमचे कपडे होते त्याच्यात, ओले असल्याने त्यात पाणी भरत होतं, त्याने ते जड लागत होते, त्यामुळे मी खांद्यावर घेतली. जिथं बघाल तिथे नुसते शिल्पकला शिल्पकला, कोरलेले नुसते दगड.
तर आता आम्ही दर्शन करून बाहेर आलेलो आहोत. आणि आता आम्ही निघालेलो आहोत लॉजवर. लॉज आमचा लांब होतं. आम्ही जवळ आहे जवळ आहे म्हणत म्हणत चालत गेलो. एक एक किंवा एक किलोमीटर अस आमच्या पायात चप्पल नसल्याने, खूप ऊन असल्याने पण पाय खूप भाजायचे. नंतर आम्ही आज पोहोचलो होतो लॉजवर. तर लॉजवर तुम्ही नजारा बघू शकता. आता आम्ही निघालेलो आहोत धनुषकोडीला. धनुषकोडी म्हणजेच रामसेतू. पुढचा व्हिडिओ नक्की पहा. Like, share and subscribe. धन्यवाद.